हे मी सांगतो की तानाजीरावजी मुटकुळे साहेब म्हणजे अगदी 15 दिवसापर्यंत सांगायचे की रामदास पाटलांनी या हिंगोलीसाठी खूप काही केलं, पण मागच्या 4-5 दिवसामध्ये प्रवासामध्ये काही गोष्टी आम्हालाही लक्षात आल्या की कदाचित ते साहेब करतायत का माहिती नाही, पण कोण खाली कोण त्यांना सूचना देते. पण गावागावात आम्हाला थोडंसं मला बूथ प्रमुखांना भेटू नका ह्या गोष्टी मला थोड्याशा लक्षात आल्या. पण लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाला आणि कमळाला कमिटेड आहे, तो व्यक्तीला नाही आहे. त्यामुळं गावागावात बूथ प्रमुख ते मला भेटले ना, पक्षाचे पदाधिकारी भेटले, घरी गेलो, चहा घेतला, सार्वजनिक ठिकाणी लोक भेटले. पण काही एलिमेंट्स म्हणजे कदाचित ते साहेबाच्या अप्रोक्ष, आम्ही साहेबाचे किती जवळचे आहोत आणि साहेबाला काहीतरी आम्ही सल्ला देतो असं सांगून काही लोक ते बघा सर्वत्र थोडाफार तो विषय असतो, पण त्याची दखल ही त्याचे रिफ्लेक्शन मला पण आलेले आहेत की बाबा गावात गेलं की तुम्ही रामदास पाटलाला भेटू नका, त्यांना बोलू नका, गावातून निघून जा, असे विषय मला थोडेसे जाणवलं. पण ते इतका मोठा विषय नाही आहे तो काय. ठीक आहे, आता ते मी म्हणलं ना की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शेवटी पक्षाला कमिटेड आहे, तो पक्षाचं ज्याचं कोणी पक्षाचं सिम्बॉल राहील तो त्याला कमिटेड आहे, माणसाला कमिटेड नाही.
50 ते 60 दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजपा पक्षाचे नेते जे आहेत ते आता उमेदवारीची तयारी करू लागले आहेत, गावखेड्यामध्ये भेटी देऊ लागले आहेत. त्यापैकीच एक हिंगोली विधानसभेसाठी भाजपाकडून नाव चर्चेत येते ते म्हणजे रामदास पाटील सुमठाणकर. स्वतः रामदास पाटील सुमठाणकर माझ्यासोबत आहेत. सर, आता 50 ते 60 दिवसामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागेल, गावखेड्यामध्ये जाऊन भेटीगाठी देत आहे, कसं वातावरण आहे आणि कसा प्रतिसाद आहे तुम्हाला सध्या?
नाही, आगामी विधानसभेच्या निवडणुका या आता साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये, एखादी महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि 2 महिन्याच्या मध्ये मध्ये मतदान होऊन जाईल असं वाटतं आम्हाला. ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बद्दलची सहानुभूती महायुतीची अत्यंत चांगली आहे, लोकांमध्ये भावना चांगल्या आहेत. आता आम्ही प्रत्येक दिवशी 8-10 गावं फिरतो, त्यामुळे लोकांमध्ये त्याबद्दलची भावना ही चांगल्या पद्धतीने दिसून येते. आणि या विधानसभेमध्ये आमचे विद्यमान या ठिकाणी आमदार आहेत, त्यामुळं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम, आम्हा सर्वांचं संघटनेचं काम ही आमचं चांगल्या पद्धतीने काम आहे या ठिकाणी.
खरं तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हिंगोली लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक होतात, ऐनवेळी तुम्हाला थांबवलं गेलं, पक्षश्रेष्ठीकडून तुमची मनधरणी करण्यात आली, मग त्यावेळेस काही आश्वासन दिलं का तुम्हाला की काही विधानसभा वगैरे सोडतो असं काही?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, त्यामुळे ते आश्वासन काही दिलं जात नसतं. ते सांगतात की आपणाला आपण योग्य वेळी तुम्हाला संधी देऊ, पण त्यावेळी मी हिंगोली विधानसभा मागितलेली होती किंवा तुम्ही मला काय मागणं हा प्रत्येकाचा संविधानिक हक्क आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षाच्या आपण नेतृत्व करावं असं वाटतं. आणि हिंगोली विधानसभेमध्ये माझं मागच्या 9 वर्षापासून या भूमीसाठी मी पूर्ण वेळ समर्पित काम करतो. माझा प्रशासकीय सेवेचा 5.5-6 वर्षाचा कालावधी आणि आता 4 वर्ष झालं मी या हिंगोली भूमीमध्ये पूर्ण वेळ गाव खेड्यापर्यंत काम करतो. त्यामुळं मी हिंगोली विधानसभा त्यावेळेस मी वरिष्ठांच्या कानावर हा विषय मी घातलेला होता किंवा मला हिंगोली विधानसभा लढायची आहे. शहरात 1 लाख मतदार आहे, त्या 1 ते 1.25 लाख मतदार शहर आणि बळसोंड, अंधारवाडी या पेरीफेरीमध्ये याच्यावर तर माझा प्रभाव आहे. ग्रामीण भागात पक्षाला कमिटेड वोट मोठा आहे, व्यक्तीला कमिटेड नाही आहे, म्हणजे पक्षाला कमिटेड वोट आहे. त्या वोटच्या भरोशावरती या ठिकाणी विक्रमी मतानं भारतीय जनता पार्टीची जागा लागते असं वाटतं मला.
लोकसभेच्या निवडणुकीला ऐनवेळी तुम्ही माघार घेतली, तसं पक्षाने तुमची मनधरणीच केली. मग आता यावेळेस सुद्धा रनिंग आमदार जे आहेत, विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे, त्यांना तिकीट देण्यात येईल भाजपाकडून की तुम्हाला देण्यात येईल का? तुम्ही पुन्हा त्यावेळेसच मग लढणं अटळ आहे की का माघारच घेणार आहात यावेळेस पण?
हे लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही निवडून येण्याच्या क्षमतेवरती तिकीट देते. आपण कोणाबद्दल बोलण्यापेक्षा आपली रेष मोठी करायची. माझा स्वभाव आहे, मी कोणाबद्दल कमेंट किंवा बोलत नाही. माझी रेष मोठी करतो, माझी निवडून येण्याची क्षमता मी निर्माण करतोय. मी लोकात जातोय, लोकात विश्वास निर्माण करतोय. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं मागं असा इतिहास आहे की अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना थांबवलेलं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. आम्हालाही असं वाटतं की माझा संपर्क, या भागाचा अभ्यास, इथं मी दिलेली कामं, केलेली कामं या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य नगरपालिकेमध्ये सर्व पक्षाच्या नगरसेवकांना विश्वासात घेऊन केलेलं एवढा मोठं इन्फ्रास्ट्रक्चर बदल काम, गोरगरिबांसाठी केलेले घरकुल, कोरोनात केलेलं काम, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आमच्याबरोबर आम्ही सेनगाव नगरपंचायतलाही त्यावेळी आमच्या प्रोजेक्टबरोबर मदत केली. त्यामुळं आपली क्षमता निर्माण झाली पाहिजे आणि आपण क्षमता कार्यकर्त्यांनी स्वतःची नेतृत्व करण्याची क्षमता निर्माण झाली पाहिजे. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीतल्या कार्यकर्त्यांना एक आशाचं स्थान किंवा मग हक्काचं स्थान हवं असतं, हे मला पोकळी आहे, ती मी भरून काढण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होतात, बरेच वर्ष प्रशासकीय अधिकारी होतात. हिंगोली विधानसभेचा असेल, जिल्ह्याचा असेल, तुम्हाला अभ्यास आहे. आणि जमेच्या बाजू काय आहेत तुमच्या नेमक्या? म्हणजे विधानसभेला तुम्हाला सामोरं जायचे तर तुमच्याकडे या बाजू देखील राजकारणाच्या, समाजकारणाच्या असणं गरजेचं आहे.
लोकात सर्वात मोठी माझी ओळख ही माझी जमीची बाजू आहे. सर्वात तरुण वर्ग प्रचंड प्रमाणात आकर्षित आहे. त्यांना एक तारुण्यातलं नेतृत्व हवं आहे. आपल्याला 24 तास उपलब्ध राहणारे, आपल्या विचाराशी जुळणारे, एक विजन असणारं नेतृत्व या क्षेत्रातील लोकांना जमीनची म्हणजे अपेक्षित आहे. या हिंगोली शहर आणि सेनगाव शहरावरती माझी जुनी जे संपर्क आहेत ती आहेत. माझं सर्वात महत्त्वाचं, इतर पक्षाबरोबर, माझ्या पक्षाबरोबर इतर पक्षातले काही असे अदृश्य हात आहेत जे माझ्यासाठी आउट ऑफ जाऊन मला मदत करणार आहे, ते मी आता सांगू शकत नाही आहे. कर्मचारी संघटना पूर्ण, मग त्याच्यात ग्रामसेवक संघटना, तलाठी संघटना, मग त्याच्याबरोबर आशा वर्कर असतील, गावातले जे वर्ग 4 पासूनचा कर्मचारी ते वर्ग 1 पर्यंतचा आहे, मी त्यांच्यातला आहे. त्यांना अपेक्षा, मग सर्व शिक्षक असतील आमचे, शाळेवरचे सेवक असतील, हे सर्व शिक्षक कर्मचारी, नगर परिषद माझे सफाई कर्मचारी असतील, हे सर्वजण कामाला लागलेले आहेत आणि यांना वाटतं की आपल्यातला माणूस आहे, हा मोठा वर्ग आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटना आहे ज्यांच्याशी मी अटॅच आहे, जात पात धर्माच्या बाहेर, कारण तसा हिंगोली हा पारंपरिक जातीच्या प्रभावाखाली असलेला मतदारसंघ म्हणून गणला जातो, म्हणजे आणि त्याचाच तो बळी ठरलेला आहे मागच्या 25 वर्षापासून. त्यामुळे एक नवीन नेतृत्व म्हणून आपण तरुण पोरांनी, या सर्व गोरगरिबांनी हातगाड्यावर, मजूर ठेल्यावर तुम्ही जाऊन सहज विचारा, ते माझं नाव अगदी सहज सांगतील.
नक्कीच. तुम्ही प्रशासकीय अधिकारी होतात. मागच्या काही पेपरमध्ये आम्ही वर्तमानपत्रात मागे काही बातम्या वाचल्या की विद्यमान आमदार जे आहेत तानाजी मुटकुळे हे म्हणतायत, त्यांचं स्टेटमेंट होतं त्या पेपरमध्ये की काही रामदास पाटील सुमठाणकर यांनी हिंगोली शहराची मुहूर्तमेढ रवली आणि आज तुम्ही भाजपामध्ये आहात आणि आम्हाला असं कळते, आता आम्ही सर्वे चालू केला आहे हिंगोली विधानसभेचा आणि असं कळते की विद्यमान आमदार तुम्हाला कार्यकर्त्यांना भेटू नका म्हणून त्यांना अशा धमक्या देतात, तुम्हाला अप्रत्यक्ष धमक्या देतात, बूथ प्रमुखाला धमक्या देतात. नेमकं काय आहे? काही अंतर्गत वाद चालू आहे का भाजपामध्ये?
नाही नाही, भारतीय जनता पार्टी एक परिवार आहे. मनभेद आणि मतभेद हे नसतात आणि मी मनभेद मतभेद करणारा तर बिलकुल कार्यकर्ता नाही. मी हक्कानं मी त्यांना प्रत्येक गोष्टीच्या वेळेस बोलतो. पण हां, हे मी सांगतो की तानाजीरावजी मुटकुळे साहेब म्हणजे अगदी 15 दिवसापर्यंत सांगायचे की रामदास पाटलांनी या हिंगोलीसाठी खूप काही केलं, पण मागच्या 4-5 दिवसामध्ये प्रवासामध्ये काही गोष्टी आम्हालाही लक्षात आल्या की कदाचित ते साहेब करतायत का माहिती नाही, पण कोण खाली कोण त्यांना सूचना देते. पण गावागावात आम्हाला थोडंसं मला बूथ प्रमुखांना भेटू नका, ह्या गोष्टी मला थोड्याशा लक्षात आल्या. पण लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षाला आणि कमळाला कमिटेड आहे, तो व्यक्तीला नाही आहे. त्यामुळं गावागावात बूथ प्रमुख ते मला भेटले ना, पक्षाचे पदाधिकारी भेटले, घरी गेलो, चहा घेतला, सार्वजनिक ठिकाणी लोक भेटले. पण काही एलिमेंट्स म्हणजे कदाचित ते साहेबाच्या अप्रोक्ष, आम्ही साहेबाचे किती जवळचे आहोत आणि साहेबाला काहीतरी आम्ही सल्ला देतो असं सांगून काही लोक ते बघा सर्वत्र थोडाफार तो विषय असतो, पण त्याची दखल ही त्याचे रिफ्लेक्शन मला पण आलेले आहेत की बाबा गावात गेलं की तुम्ही रामदास पाटलाला भेटू नका, त्यांना बोलू नका, गावातून निघून जा, असे विषय मला थोडेसे जाणवलं. पण ते इतका मोठा विषय नाही आहे तो काय. ठीक आहे, आता ते मी म्हणलं ना की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शेवटी पक्षाला कमिटेड आहे. तो पक्षाचं ज्याचं कोणी पक्षाचं सिम्बॉल राहील तो त्याला कमिटेड आहे, माणसाला कमिटेड नाही आहे तो.
थोडासा एक वेगळा प्रश्न आहे. आता आम्ही विधानसभेचा म्हणजे सीझन स्टार्ट केले आम्ही की म्हणजे जनतेचा कौल कोणाला वगैरे, पण याच्यामध्ये संवाद साधताना जनतेशी असे देखील लोकांकडून प्रतिक्रिया येत आहेत की विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी 20 कोटी रुपयाचं घर बांधलं. आता याबद्दल तुम्ही बोलतात की नाही आम्हाला माहित नाही, कारण तुम्ही सोबत आहात. पण 60 एकर शेतीचा विकास केला, त्या शेतीच्या जागेवर आधी रोहिण अस्वल वगैरे फिरत होते, म्हणजे प्राणी फिरत होते, पण आता तिथला विकास झाला. नेमकं काय तथ्य आहे? आणि एवढी एखाद्या आमदारांना घर बांधणं हे चुकीचं नाहीये, पण 20 कोटीचं घर बांधणं आणि हे गरजेचंच असतं का? म्हणजे कुठून कमाई केली, नेमकी काय मदत आहे त्यांना?
नाही, नो कॉमेंट. मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्याविषयी किंवा कशाविषयी माझ्या बोलण्यात आपण बोलू पण नाही आणि तो माझा पिंड पण नाही आहे. म्हणजे कोण काय करावं याच्यापेक्षा. आणि शेवटी तानाजीरावजी मुटकुळे आमच्या पक्षाचे आमदार आहेत, विद्यमान आमचे नेते आहेत. फक्त पार्टीमध्ये काम करत असताना पार्टीने आपणालाही संधी द्यावी या भूमिकेनं आपण ताकद लावतोय, विधानसभा मागतो. त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक कुठल्या यांच्याविषयी म्हणजे मीच नाही, म्हणजे कोणीही भारतीय जनता पार्टीतला व्यक्ती कोणी असं बोलणार नाही.
आता आम्ही पाहतो की तुमच्या वॉर रूममध्ये प्रथम राष्ट्र नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः अशी टॅगलाईन आहे. पण तुमची एक वैयक्तिक टॅगलाईन आहे आता विधानसभेमध्ये फिरताना की कार्यकर्ते मोठे झाले नाही तर ते तुम्हाला मोठे करायचे आहेत. म्हणजे स्थानिक आमदारांनी कार्यकर्त्यांना वाढवण्याचं काम केलं नाही का मागच्या काळात?
बघा, कार्यकर्ता सक्षमीकरण एक व्हॅक्यूम आहेच आहे, ते तुम्ही मान्यच करावं लागेल. आता कोणी इलेक्शनच्या वेळेला कोणी काही म्हणत असेल तर हिंगोली जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यामध्ये एक मोठ्या प्रमाणाची अस्वस्थता आहे, व्हॅक्यूम आहे. पार्टीकडे, पार्टी नेतृत्वाच्या स्थानिक नेतृत्वापासून ते कार्यकर्ता वाट पाहत असतो. कार्यकर्त्याला आपण काय विश्वास देणार आहोत, काम करणार आहोत किंवा हे विश्वास दिला पाहिजे. तर माझं प्राधान्य माझा कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, त्याला शासनाच्या वेगवेगळ्या सामान्य लोकांना तर योजना मिळणारच आहेत, त्याबरोबर कार्यकर्त्यालाही कसं आहे, आता शासकीय आपल्या वेगवेगळ्या समित्या असतात, वेगवेगळे महामंडळातले अशासकीय सदस्य असतात किंवा वेगवेगळ्या कमिटी असतात, त्याच्यावर कार्यकर्त्याला स्थान देणं किंवा मग CMEGP असेल, PMEGP असेल, मुद्रा लोन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून स्वतःची ताकद वापरून त्यांना सक्षम करणं असेल. पण छोट्या छोट्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होतात किंवा
त्यांनी मदत केली नाही का अशी काही कार्यकर्त्यांना?
मी त्यांचं म्हणत नाही, मी कुणाची तुलनाच करत नाहीये. कोण काय केलं ह्याच्याकडे मी कशाला लक्ष देऊ? मी काय करणार आहे हे मी सांगतोय. माझा कार्यकर्ता, मला केवळ हिंगोली विधानसभा हे माझ्या लढण्याचं क्षेत्र आहे. मी आता हे डिसाईड केलं की हिंगोली विधानसभा आपल्याला लढायचं आहे, पण जिल्ह्यामध्ये वसमतचे कार्यकर्ते आहेत, कळमनूरचे कार्यकर्ते आहेत, मला हातगाव किनवटपासून लोक येतात माझ्याकडे. म्हणजे कमीत कमी या जिल्ह्यातलं तरी आपल्याला लोकांना एक आधार देणं आवश्यक आहे असं मला जाणवलं. शासकीय कार्यालयाचे बरेचसे कामं असतात, प्रशासकीय कार्यालय हिंगोलीला स्थायिक असल्यामुळं, हिंगोलीत असल्यामुळे शहरामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक हे लागणार आहे, काम त्याला एक ठिकाण लागणार आहे स्वतःच्या हक्काचं. मग ते मी निर्माण करण्याचा प्रयत्न. मला राजकारण पुढचे 20 वर्ष करायचे, म्हणजे मला काय असं चंबू गबाळ बांधून पळून जायचं कुठं नाहीये. मला या भूमीची मरणांत तक सेवा करायची आहे. त्यामुळं माझं सर्वस्व साम्राज्य सोडून मी या भूमीत काम करतोय. त्यामुळं मला सस्टेन टिकून जायचं आहे. मला कुणाच्या वांद्यात जायचं नाही, कुणाच्या ह्याच्या, आणि माझा स्वभाव पण नाही आहे तो. मी स्ट्रेट फॉरवर्ड काम राजकारण करणारा माणूस आहे.
नक्कीच. आपण दुसरा एक विषय असा आहे की आता व्हाईट हाऊस म्हणलं की अमेरिकेतच एक व्हाईट हाऊस आहे आणि अशी आता आम्हाला असे देखील म्हणजे लोक असे कार्यकर्ते जे आहेत भाजपातील सूचना करतायत की हिंगोलीला एक व्हाईट हाऊस झालंय आणि भाजपच्या बैठका वैयक्तिक तिथंच घेतल्या जातात, तिथंच जेवणाचे कार्यक्रम होतात, सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांना कॉमेंट केली एखादी धमकी दिली जाते. म्हणजे काय नेमकं व्हाईट हाऊस म्हणजे नेमकं?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की त्याबद्दल मी कोणत्या विषयाबद्दल लोक काय म्हणतात, मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कधीच बोलत नाहीये. माझ्या भारतीय जनता पार्टीचे काम, ज्या पार्टीच्या मीटिंग्स आहेत त्या सार्वजनिक ठिकाणी होतच आहेत, पण त्यांच्या काही वैयक्तिक म्हणजे काही नियोजन असेल, प्लॅनिंग असेल किंवा वैयक्तिक रणनीती असू शकते. निवडणूक लढायचं म्हणजे काही रणनीती आखावंच लागतात, त्यातले काही ते पार्ट असतील, त्यामुळं आपण त्याबद्दल आपण बोलूच नाही.
दुसरा विषय असा आहे की आता जे गुत्तेदारीचा विषय असेल किंवा कामं लोकांना देण्याचे असतात ते सर्कल वाईज कामं ते लोकांना त्यांनी दिले आणि त्यांनी स्वीकारले देखील. म्हणजे कोणाला हे कामं दिले गेलेत नेमकं जे त्यांच्या मार्फत होतात ते?
नाही, तो त्यांचा विषय आहे, त्यांचा विषय, आपण त्याच्यावर बोलू नये.
जिल्हा अध्यक्ष जे आहेत फुलाजी शिंदे असतात, गजानन घुगे असतात, शिवाजी माने असतात, या तुमच्या पक्षातले नेते, आणि तुम्हाला एकीकडे डावललं जाते आणि हे एकत्र दिसत आहेत असं तरी आम्हाला लक्षात येते सध्या. म्हणजे तुम्हाला खरंच डावललं जाते का? कारण तुम्ही मध्यंतरी तर सोबतच होतात त्यांच्या. म्हणजे असं काही होतंय का की तुम्ही रेसमध्ये आलात आणि तुम्हाला डावललं जाते?
नाही, हे बघा, स्पर्धा आहे का? स्पर्धा नक्की आहे. स्पर्धा अटळ आहे का? स्पर्धा अटळ आहे. पक्षाकडे मी क्षमतेने माझं पक्ष मला काहीतरी देणं आहे. आता पक्षाचं मी एक वेळा ऐकून शांत बसलेलो आहे. पक्ष मला काहीतरी देणं आहे आणि मी त्यावेळेस हिंगोली विधानसभा मागितलेली आहे.
परंतु आमच्यात मनभेद मतभेद नाही आहेत. मी पक्षाचा प्रभारी आहे, क्लस्टर प्रभारी आहे. पक्षाच्या ज्या सार्वजनिक बैठका असतात तिथं आम्ही सर्वजण एकत्रच असतो. तर खाजगी बैठकामध्ये कोण कुणाला बोलवावं, कोण जावं, कोण कुठं जावं, कुण्या ठिकाणी जावं न जावं, हा ज्याचा ज्याचा भाग आहे. त्यामुळं ते प्रश्न ज्यांना ज्यांना वाटते त्यांना, पण पक्षाच्या सार्वजनिक बैठकीमध्ये आम्ही सर्वजण एकत्रच असतो, त्याच्यामुळे काही दुमत नाही आहे.
हिंगोली विधानसभा म्हणलं की बळीराम कोटकर जे माजी आमदार आहेत त्यांचं नाव समोर येतं. तुम्ही तुमच्या संकल्प पत्रावर काहीतरी त्यांना स्थान दिले, फोटो टाकून त्यांचं, आणि पण विद्यमान आमदार त्यांना म्हणजे भाजपमध्ये म्हणजे काही स्थान नाही का त्यांना?
बघा, मी परत त्याच मुद्द्यावर होतो की प्रत्येकाची विचारसरणी, प्रत्येकाचे विषय वेगळे असतात. मला असं वाटतं की मी एक नवखा कार्यकर्ता आहे, मी अजून भाजप शिकतोय, भाजपमध्ये मी आता रुळतोय, हळूहळू रुळतोय. आणि ज्यांना 20-20 30-30 वर्ष झाले त्यांना भाजप कळाली नाहीये इतक्या लोक. इतका पक्ष हा अत्यंत गंभीर पक्ष आहे, मी शिकतोय आता तरी. पण मला असं वाटलं की बा आता आपण स्वतःला नेतृत्व सिद्ध करतोय, तर ज्यांनी या भागामध्ये भाजपचं झाड लावलं ते आज हयात आहेत. भले त्यांच्या शरीर स्वास्थ्यामुळे ते बाहेर फिरू शकत नसले तरी आपण आपल्या आजोबाचा मान सन्मान करतोत ना. आजोबा आपले होते म्हणूनच आपण इथपर्यंत आलो. तसं ते या भागामध्ये मराठवाड्यात ज्यावेळेस 3 आमदार होते त्यापैकी एक ते होते. त्यामुळं त्यांना डावलणं किंवा हे करणं, मला वाटलं की बाबा बुडापासून गेले पाहिजे. आता गावात आमच्यात काही ज्येष्ठ आहे ज्यांनी जनसंघापासून काम केलेली, काही जणांची आजही गंभीर परिस्थिती आहे, पण अशांना मी जातोय, भेटतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, काही चांगल्या गोष्टी ऐकण्यात येतात, पक्षाच्या गोष्टी कळतात, काही आपल्याबद्दलचे अनेक प्रवाहामधून ते आपल्याला लक्षात येतं की बाबा बघा, ज्येष्ठांचा अनुभव, ज्येष्ठांना आधार, ज्येष्ठांना सन्मान देणारा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. नवीनचं तुम्ही स्वागत करा, पण ह्या दोन्हीचे समतोल ह्या ठिकाणी राखलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी बापू जे बळीरामजी कोटकर आहेत त्यांना मी मला वाटलं की आपली चूक होऊ नये म्हणून मी त्यांना स्थान दिलेलं आहे.
आता तुम्ही भाजपकडून विधानसभेसाठी, हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक आहात. आता ते रनिंग आमदार आहेत, जर त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले तर ते कार्यकर्ते तुमचे सगळे तिकडे जाऊ शकतात, पण तुमची भूमिका काय असणार आहे? कारण लोकसभेला पाहिलं आपण की तुम्ही माघार घेतली, काही अपक्ष लढवण्याच्या चर्चा देखील झाल्या, मग विधानसभेचं काय असणार आहे तुमची भूमिका पुढची? कारण ते आमदार आहेत, ते कार्यकर्ते सगळे तुमचे म्हणजे आता पक्षामध्ये असल्यामुळे त्यांच्या पाठीशी असणार आहेत, तुमची काय भूमिका असणार?
मी तुम्हाला पहिलं सांगितलं, कार्यकर्ता हा काही त्याचं काम अडकतंय, काही अडचणी असतात किंवा रनिंग काही विषय असतात, त्यामुळे ते नेत्याच्या मागं असतातच. मी तुम्हाला सांगितलं की नेहमी लक्षात ठेवा, नेहमी त्यातल्या जर भारतीय जनता पार्टीमध्ये तर लक्षात ठेवा, कार्यकर्ता हा कोण्या व्यक्तीचा कधीच कमिटेड नसतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असणारा. आता जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाहीत किंवा ज्यांनी असंच आयराम गायराम माहित आहे, ते 24 तास जे ठोकत असतात. पण खरा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कमळाला कमिटमेंट आहे. तुम्ही जा ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, तुम्ही कुठल्याही मतदारसंघात जा.
आमचं फिरणं चालू आहे. सध्या फिरणं चालूच आहे.
हा, नाही नाही, कुठल्याही मतदारसंघात, इथल्या नाही, महाराष्ट्रातल्या नाही, भारतातल्या मतदारसंघात जा, जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, केडर कार्यकर्ता, तो फक्त पक्षाला कमिटेड असतो, तो व्यक्तीला कमिटेड नाहीये. त्यामुळं कोण कार्यकर्त्याला धमक्या देते, कोण सांगते, म्हणजे काय करते, याच्यावर काही अवलंबून नसते. आणि तुम्हाला जनतेत जाऊन मतदान घ्यायचं आहे. लोकसभेला तुम्ही पाहिलं किती नेत्यांचं आणि कार्यकर्त्याचं लोकांनी ऐकलं? ऐकलं का? नाही ऐकलं, नाही ऐकलं. जनता आता एज्युकेशन लिटरसी, शैक्षणिक साक्षरतेपेक्षा पॉलिटिकल लिटरसी जास्ती वाढली आहे. राजकीय साक्षरता आता 150 पट झाल्यासारखं झाली आहे. शैक्षणिक साक्षरता कमी असली तरी लोकांना राजकारण कळते, घरातल्या घरात प्रत्येकाला कळतं. त्यामुळं मुळात बघा, पक्षामध्ये आमची लढाई ही विरोधकांशी आहे. आमच्यात ज्याला तिकीट मिळेल तो आमच्या ताकदीनं लढणार आहे. कुणाला तिकीट मिळेल ते कुणाला मिळू शकतं, असं काही नाही आहे.
आता आम्ही हिंगोलीचे एक 16 सर्कलचा सर्वे करणार आहोत आणि प्रतिक्रिया घेणं देखील लोकांच्या चालू आहेत की हिंगोली विधानसभेतील जनतेच्या मनातला चेहरा कोण किंवा कोण असायला हवा. पण यामध्ये जरांगे पाटील फॅक्टर जास्त समोर येताना बघायला मिळते. अशामध्येच आता जर शहरातला विचार केला तर तुम्हाला पसंती थोडी असेल किंवा नसेल, असेलही कदाचित हिंगोली विधानसभेमध्ये, आणि ग्रामीण भागामध्ये कमी दिसते, पण शहरामध्ये जरा जास्त दिसते. कसं?
आपसुकच आहे ना. शहरावरती मी 6-7 वर्ष झालं काम केलं. इथं इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यापासून गोरगरिबांना घरं देणे, कोरोना सांभाळणे, महिला बचत गटांना काम देणे, सफाई कर्मचाऱ्यांचं उत्थानीकरण करणे. महाराष्ट्रातली अशी एकमेव आमची सफाई कर्मचाऱ्याची वस्ती आहे जिथं एकही घर कच्चं नाहीये. आणि प्रत्येकाला असं आपुलकीनं जपलं मी, व्यापाऱ्यांशी जपलंय. व्यापाऱ्यांना रात्री नाईट क्लिनिंग करून मार्केट स्वच्छ ठेवणं, भाजी मंडईमध्ये हे करणं. आणि याच्यामध्ये प्रत्येक आमच्या प्रभागातले नगरसेवक जे होते, 5-6 नगरसेवक 5-5 टर्मचे होते माझ्यासोबत आणि प्रत्येक प्रभागातला मातबर माणूस होता आमच्यासोबत. त्यामुळं त्यांना विश्वासात घेऊन तो गाडा चालवणं सोपं नाहीये नगरपालिकेचा, की ती एक स्वायत्त संस्था आहे. त्या संस्थेमध्ये ह्या सर्वांना सोबत घेऊन कधी हसी खुशी राजीनं 5 वर्षे आमचे नगराध्यक्ष बाबुरावजी बांगर असतील, त्या अगोदर आमच्या 6 महिन्यासाठी ज्यांच्याकडे मी काम केलं अनिताताई सूर्यतळ असतील, आणि ज्यांना ही नगरपालिकेत चांगला अभ्यास असे आमचे दिलीपराव चव्हाण असतील, जीत भैया असतील, बिरजू यादव असतील, अशोक नाईक असतील, म्हणजे इव्हन संतोष बांगरांचे भाऊ श्रीरामजी बांगर माझे बांधकाम सभापती होते ते असतील, जगजीत खुराना असतील, अनिल नैनवानी असतील, म्हणजे राम कदम, भुक्तार साहेब, माबूद भाई असतील, भाजी मंडई ज्यांनी स्वतःच सांभाळली, निहाल भैया मात्तबर म्हणजे ज्यांचं संघटन चांगलं आहे, आरिफ लाला झाले, म्हणजे आमिर अली झाले, माजी नगराध्यक्ष गणेश लुंगे झाले. तुम्हाला मी कितीतरी नावं सांगतो. म्हणजे रिसाल्यामध्ये अगदी खंदारेपासून ते इकडं मस्तानशा नगरला लांडगेपर्यंत असे सामान्य ते ज्यांचा अनुभव अशा मोठ्या मोठ्या दीर्घ अनुभवाच्या लोकांपर्यंत आपण मारवाडी गलीमध्ये चौधरी असतील, अग्रवाल असतील, मग खाली गेल्यानंतर आमच्या आत्ता आमच्या पक्षातून ज्यांनी गेले 2 टर्म माझे नगरसेवक होते गणेश बांगर असतील, तर हे या लोकांनाच आम्ही विश्वासात घेऊन एक टीमनं आम्ही काम केले. म्हणजे एक शास्त्रीनं इकडं शिवाजीनगरला आपले उमेश गोट्टे, नाना नाईक, म्हणजे हे लहान माणसं नाही आहेत हे, यांच्यामध्ये राहून आपण एक शहराच्यासाठी सकारात्मक बांधणीनं काम केलं, त्यामुळे यांच्यावर माझा परिणाम जास्त आहे. ग्रामीणमध्ये लोकसभेला माझा प्रसार झालेला आहे. आता मी प्रत्येक गावनिहाय प्रवास करतोय, लोकात जातोय, विनंती करतोय, संघटन वाढवतोय, बूथचा संवाद वाढवतोय, बूथची रचना करतोय. त्यामुळं पक्ष संघटन आणि निवडणूक तयारी दोन्ही चालू आहे.
प्रशासकीय सेवेमध्ये असल्यामुळे आता तुमचा दांडगा संपर्क आहे, पण असं कळतंय की आता भाजपामध्ये सुद्धा तुम्हाला डावललं जातंय आणि काही लोकांकडून अप्रत्यक्ष धमक्या देखील येत आहेत. म्हणजे धमक्या वगैरे येतात का? तुमचं तर एकदम सुसंस्कृत असा शैक्षणिकदृष्ट्या असेल, पारंपरिक म्हणजे चांगला चेहरा समोर आहे.
नाही, धमक्या कसं आहे की माझा स्वभाव जे आहे ते सर्वालाच माहिती आहे, कोणी काही ते ओढून ताणून दाखवण्याचा काही विषयच नाही आहे. धमक्या देणाऱ्यांनी देऊ पण नाही, कारण मी रामदास पाटील एक काय व्यक्तिमत्व आहे ह्या भागाला खूप चांगलं माहिती आहे, खूप चांगलं माहिती आहे मला. जितकं माझ्या घरच्यांनी ओळखतं तितके इतक्या भागातल्या लोकांनी, म्हणजे आम्ही सरळ मार्गी माणूस आहे. पण काही एलिमेंट्स मला त्रास दिले, म्हणजे काही एलिमेंट्स म्हणजे वेगवेगळे जे एलिमेंट्स आहेत त्यांनी की, पण ते राजकारण आहे. महाभारतामध्ये युद्ध झालं, <laughs> हे तर राजकारण आहे. याच्यामध्ये काही गोष्टीचा म्हणजे थ्रेट वाटला थोडासा की, पण नाही, मी काय सर्वस्व सोडून जो माणूस सत्ता, संपत्ती, शौर्य, संस्थान, राजा होतो मी म्हणजे एक प्रकारचा, ते सोडून मी जर रस्त्यावर लोकांसाठी आलोय तर माझा हेतू शुद्ध आहे, काम करण्याची तळमळ आहे, भावना आहे, अभ्यास आहे, विजन आहे आणि लोकसंघटन करण्याची माझ्या क्षमता आहे. त्यामुळे मी अशा धमक्या बिमक्याला भीव घालणारा माणूस नाही. माहिती आहे ज्यांना देणार आहे त्यालाही माहिती आहे मी काय चीज आहे.
आणि तुमची तक्रार केली जाते रावसाहेब दानवेकडे, म्हणजे आम्हाला असं म्हणजे आमचे सूत्र आहेत काही की तुम्हाला पण समजा धमक्या येतात पण तुमची तक्रार रावसाहेब दानवेकडे केली जाते, म्हणजे कोण करते हे सगळं?
नाही, काय मला त्या गोष्टी माहिती नाही आहेत, पण नाही, मला मला त्याबद्दल माहिती नाही, तुमच्याच तोंडातून ऐकतोय मी की तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला आता माहिती असेल, मला काही कल्पना नाही.
काय तक्रार केली आहे नेमकी?
पण भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना आपल्या मतदारसंघामध्ये पिनड्रॉप जरी झालं तरी वर आवाज जातो, हे लक्षात घ्या. मांजरांना दूध पिताना असं वाटू नये की बाबा आम्हाला ते हे होतं, पण कुठलीही गोष्टी म्हणजे नेत्यातला असेल, कार्यकर्त्यातला विसंवाद असेल किंवा खाली असेल, प्रत्येक गोष्ट असते. आणि ही पार्टी केडर पार्टी आहे, त्यामुळं काही एलिमेंट्स असतात जे पार्टीच्या लाईनमधलं हे करत नाही माणूस, लक्षात घ्या. तुम्हाला मी सांगतो, हे म्हणजे आमदार साहेब किंवा बाकीचे मोठे नेते हे करत नाहीयेत. काही असतात असे उडान टप्पू, मग त्यांना काही पक्षाची रचना माहीत नाही, काही नाही, बाजार मांडलेले असतात, मग ते काही असे ते बोलून बघतात, उचकावून बघतात. पण भारतीय जनता पार्टीमध्ये असं आमचे नेते जसं बाबारावजी बांगर आहेत, तानाजीरावजी मुटकुळे या भागाचे आमचे नेते आहेत ते, मग गजाननरावजी दादा घुगे आहेत, शिवाजीराव माने साहेब आहेत, हे जे नेतृत्व आहेत, के के शिंदे साहेब आहेत, वडकोते साहेब आहेत, तर अशा नेत्यामध्ये विसंवाद किंवा काही नाही. आज भारतीय जनता पार्टी ठाम एकमत आहे, एकनिष्ठ आहे, एक गट्टा आहे. हा तिकीट मागण्यामध्ये स्पर्धा आहे, 3-4 जण मागतायत, स्वतः मी मागतोय, आमचे जिल्हाध्यक्ष मागतायत, गजाननरावजी इच्छुक आहेत. दिले तर पार्टीने संधी दिल्यावर कोण नाही म्हणणार आहे, प्रत्येक जण लढणारच आहे.
नाही, पण तानाजी मुटकुळे यांच्या बाबतीत जर विचार केला तर खरंच प्रचंड प्रमाणात रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. चेहरा नवीन द्या नाहीतर जरांगे फॅक्टर चालेल असं देखील म्हणजे लोक म्हणताना पाहायला मिळतं.
नाही, त्या बाबतीत तर मी कुठं काय असेसमेंट नाही केली.
आणि विशेष म्हणजे तानाजी मुटकुळे यांनी मागच्या काही दिवसामध्ये एक स्टेटमेंट देखील केलं होतं जरांगे पाटील यांच्याबद्दल, त्याच्यामुळं रोष आहे लोकांच्या मनामध्ये, मराठा समाजामध्ये.
मुटकुळे साहेबांनी कामं तर केलेली आहेत लोकांचे, खूप सारे कामं पण केलेले आहेत. त्यामुळे जनता काय एक्सपेक्ट करते ते आम्ही एक बार असेसमेंट करतोय, <clears throat> काय काय नाराजी आहे काय नाही. आम्ही कामं त्यांनी चांगले कामं केलेलेच आहेत, मान्यच करावं लागतं कुणालाही. आणि आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व नगरसेवकांनी आम्ही ज्यावेळेस प्लॅनिंग करत होतो त्यावेळेस आम्हाला त्यांचाही मोठा वाटा, आम्हाला मदत मिळायची. ग्रामीणमध्ये थोडंसं आता प्रवास करताना डायरेक्ट तर आम्हाला कोणी काही बोलत नाही आहे, पण आम्ही कुठं काही नाराजी असेल तर आम्ही असेसमेंट करू. पण त्यांचं काम आहे, हे काम तर केलेलंच आहे त्यांनी. आणि काय थोडेफार जर विषय असतील तर आम्ही पक्ष म्हणून जाऊन विनंती करू किंवा मग समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू परत.
पण ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया येतात लोकांच्या, त्या बाबतीत असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भाजपाचा उमेदवार इथं निवडून येईल असं वाटत नाही आम्हाला तरी, कारण रोषच तसा आहे जनतेचा आणि लोक म्हणतायत की 20 कोटी रुपये घर बांधण्याची काय गरज होती. मग एक जण प्रतिक्रिया देताना म्हणाला असं भांडेगावमध्ये की बांधला असेल त्याने त्याच्या, म्हणजे लोक दुसरे आमदार बाहेर देशात प्रॉपर्टी ठेवतात, त्यानं आपल्या हिंगोलीमध्ये घर बांधलं असेल, पण 20 कोटी रुपयाचे घर बांधण्याची काय आवश्यकता नसते.
तुम्हाला मी आज तारीख आहे 10, 9, 9 ना, तर आज मी तुम्हाला सकाळी 10 वाजता सांगतो की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येतो. दाव्यानिशी सांगतो मी चर्चा. बाकीचे मी वैयक्तिक कुणाविषयी मला बोलण्याचा
असं म्हणायचं काय, चेहरा निवडून येऊ शकत नाही तो, असं काही?
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येतो इथं. इथं हिंगोली विधानसभेमध्ये परत एकदा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उमेदवार जो पक्ष देईल तो बहुमतानं निवडून येईल. हे मला माझा जो अभ्यास आहे इथला, जे 4 वर्षाचं संघटन आहे, जे लोकात कार्यकर्त्यात मी पोहोचलेला आहे, उमेदवार निवडून येईल. आता ते बाकीचं वैयक्तिक कोणाविषयी तो माझा अधिकार नाही आहे आणि मी बोलणार बी नाही, तर माझा विषय पण नाही आहे तो.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते भाजपाचे हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार रामदास पाटील सोमठाणकर आणि येणाऱ्या काळामध्ये भाजपाने त्यांना जर संधी दिली तर ते ताकदीनिशी निवडणूक लढवून दाखवतील. येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल की भाजपा पक्ष त्यांना तिकीट देऊन न्याय देईल का. गेल्या 5-6 वर्षापासून ते या हिंगोली विधानसभेमध्ये गावकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांचे प्रश्न समजून घेत आहेत. आता येणारा काळच ठरवेल की त्यांना भाजपा पक्ष हा न्याय देणार का. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.